अक्काचं धुणं पण झालेलं आहे. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा आपल्या सर्वांचं स्वागत करते आपल्या या लाडक्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे. आता मी कुठे आहे हे तुम्हाला याच्यावरून कळालंच असेल. अक्काच्या घरचा काहीतरी Vlog होणार आहे, तर अक्का आपल्याला रेसिपी करून दाखवणार आहे. काय बनवणार आहे चला आपण बघूया. शेपूची भाजी करते वाटतं.
हं?
शेपू काढलेली दिसते.
कसा
कसला ग?
गजानन महाराज.
जय गजानन माऊली. वा वा वा. आहा, पोथी झाली काय?
तर काय तर सारखं चालूच राहत नाही.
तो तर लय लवकर धुणं होता बाई. ज्यावेळेस मी वॉकिंग करून येते ना त्यावेळेस तिचे घर भांडे सर्व झालेले असतं, झाडझूड झालेली असते, अंगणही झाडत असते. आणि ज्या वेळेस मी घर आवरायला घेते त्यावेळेस तिचं धुणं भांडे धुणंही झालेलं असतं सगळं घरातलं, म्हणजे तिचं सर्व आवरलेलं असतं. आणि माझं ज्या वेळेस <laughs> सगळं आवरतं त्यावेळेस तिचा स्वयंपाक चालू असतो. असं आहे. आता माझं काय म्हणणं आहे की साची नाही आहे, आता कसं शांततेने काम करावा, शांततेने तकतक करू नये, तिला ती सवय पडली आहे. साचीची शाळा नेमकी दहा वाजता राहायची आणि मग तिचं त्याच टायमावर आता जवळजवळ चार वर्ष, किती बालवाडीपासून, बालवाडीने म्हणजे दोन तीन वर दोन वर्ष तोच रुटीन चालू होता तिचा. आणि त्यामुळं ती सवय इतकी पडली की ती किती सोडायचा म्हटलं तर सुटत नाही. आणि कधी कधी माझ्या व्हिडिओच्या नादामध्ये तिला कधी कधी लवकर पण करावं लागतं. असं. कोरडी करणार आहे काय, कशी करणार आहे?
सुखी.
सुकी करणार आहे. कोरडी आणि <laughs> रस्सा भाजी म्हणजे सुकी करणार आहे. याच्यात डाळ टाकणार आहे का?
हं, मग
अक्का आहे ना लहानपणापासून स्वयंपाकामध्ये तरबेज आहे. आता किती वर्षाची असताना ती स्वयंपाक करत होती आपण तिच्याकडनंच ऐकूया. किती वर्षाची असताना अक्का तू स्वयंपाक करायला लागलेली आहे?
चौथीपासून.
चौथीपासून? लईच लवकर. आणि मग त्याच्या अगोदर कोण करत होतं?
आजी.
आईची आई, आम्ही तिला बाई म्हणायचं. आणि माझ्या आईचं माहेर आहे नाशिक. ते नाशिकला राहतं, म्हणजे सर्व ते माहेर वगैरे आहे ते नाशिकच्या जवळ एक गाव आहे. तर तर त्या नाशिक जिल्ह्यामध्ये माझ्या आईचं माहेर आहे. मग चौथीला असताना काय काय स्वयंपाक, कशी काय सुरुवात, काय भाकरी कधीपासून जमायला लागल्या तुला?
हं?
तिसरीपासून.
किती?
तिसरी.
आणि मग चौथीपासून कसं काय स्वयंपाक करायला लागली?
संपूर्ण स्वयंपाक मनाने मनाने करायचे.
अच्छा अच्छा, मनाने करायची. मग तुला कोण शिकवायचं अगोदर?
आम्ही शिकलो, आम्हाला हौस लय स्वयंपाकाची.
हौस लय स्वयंपाकाची. शाळा नव्हती केली ना?
आम्ही शिकवायचं ती एक माऊ <laughs> शाळा.
<laughs> नाही, शाळा बुडवण्यासाठी स्वयंपाक करत होते का?
हं, शाळेसाठी.
आईची जुनी चौथी झालेली. आई जर शिकली असती ना, डोकं लावलं असतं ना, तर नक्कीच काहीतरी शिक्षकाच्या पदावर असती, काहीतरी असतं. पण तिला आहे ना शाळा आवडत नव्हती आणि मग ती घरकामच करत होती. चौथीपर्यंत तिचं शिक्षण झालंय, तिला लिहिता वाचता उत्तम प्रमाणे उत्तम रीतीने येते. म्हणजे शाळा बुडवण्यासाठी घरकामामध्ये त्यांनी स्वतःला झोकून दिलं.
शाळेत जात नसताना मग ते सोनार शिक्षक होते आम्हाला.
हां
मग ते ना आम्हाला हा मारायचे, ते हाणायचे. तर त्या भीतीमुळे आम्ही असं पळायचो नदी नदीना नदी नदीना पार जळकीपर्यंत जातो मशानभूमी. ते शिक्षक आमच्या मागे पाठीमागे पळत आम्हाला हाणायचे.
हा का? तुम्ही शाळेत बसत नव्हते म्हणून.
हं.
हम्म.
शाळाच आवडत नव्हती, घरकाम.
घरकामच आवडायचं.
आई आजारी असायची नेहमी.
अच्छा, म्हणजे बाई आजारी असायची त्याच्यामुळं मग.
मुंबईला मुंबईला दवाखान्यात होती दोन महिने.
हां,
सगळे लहान माझ्या पाठचे.
तुझ्या बरोबर आहे. म्हणजे सगळे. आणि मग
दोन दोन वर्षाचा अंतर असा.
हा का? मग ते अक्का काय करायची तुझ्यापेक्षा मोठी बहीण?
तिचं लग्न झालं तिसरीला असताना.
हा का? एवढ्या लहान वयामध्ये, तिसरीला असताना.
हं.
अच्छा. आ, त्यांनी अजिबात म्हणजे अक्का तर अक्काचा तर काही प्रश्न आला नाही. ती म्हणजे अक्का म्हणजे माझी तिची मोठी बहीण म्हणजे माझी मोठी मावशी. तर तिचं तिसरीत असताना लग्न झालं, कारण त्यावेळेस खूप लवकर लग्न होत होते. असं नाही, पूर्वीच्या काळी लवकर लग्न होत होते. मग त्याच्यानंतर मग आईवर जबाबदारी पडली सगळ्या भावंडाची, त्यांचा स्वयंपाक करणं. कारण आजी आजारी असायची. मग आजी म्हणजे आमची बाई, बाई आजारी असायची, मग ती कधी कधी ॲडमिट असायची. मग हे सगळं पाहावं लागायचं आईला. आमचे आजोबा म्हणजे आमचे दादा राजकारणामध्ये होते, म्हणजे सरपंच होते. त्यांचा राजकारणाचा घरामध्ये दबदबा होता, है की नाही काका? सरपंच होते आणि त्याच्यामुळे त्यांचा धाक <laughs> ते खूप घाबरायच्या बरं का. आमच्या दादांचा आवाज आहे ना खूप जबरदस्त होता. आणि ज्यावेळेस मी मी सांगते की माझे आजोबा म्हणजे असं कोणाच्या हातातले खेळणेच झाले नाहीये. म्हणजे म्हातारपण आलंय आणि बसले असं एका जागी अजिबात नाही. किती वय होतं त्यांचं, म्हणजे हां सत्तर वय होते.
सत्तर.
सत्तर वयामध्ये त्यांनी त्यांच्या हातामध्ये खेळता पैसा राहायचा. अख्खं दुकान चालवत होती ती, किराणा दुकान त्यांचं, किराणा धान्याचा व्यापार का
धान्याचा व्यापार. व्यापार होता धान्य.
व्यापारही होता त्यांचा, धान्याचा व्यापार. असा जे कधी नाही म्हणजे असं मला म्हणायचे,
मुलांच्या हातात नाही गेली.
हां मुलांच्या हातात कधीच गेले नाही ते.
करावं लागायचं, यांच्या सायकल कर, यांना बंगले बांधून दे.
बघा आमच्या दादांचा लई असं म्हणजे हे होता, काय म्हणतात हे मग काही घरात कमवते ते होतेच ना, किती म्हातारे होस तर कमवत होते. आणि असे वाटतच नव्हते हे म्हातारे झाले, इतके काटक सडसडीत बांधा असा त्यांचा, असे सत्तर वयाचे सुद्धा वाटत नव्हते. किती कितव्या वर्षी गेले का?
सत्तर वर्ष गेले, आजारी पडले चार दिवस.
हा खूप लवकर गेले, त्यांचं वय तसं काटक होते, पण खूप अजून असं वाटत होतं शंभर वर्ष जगावा, आणि खूप असं लवकर गेले. त्यांना कसली सवय पण नव्हती का ग?
त्रास कोणाला काढायला लावला नाही, सुनांना नाही, मुलांना नाही.
म्हणजे सुनांना वगैरे पण त्रास काढायला लावला नाही. पडले आजारी आणि लगेच
पाच दिवस पडले.
लगेच वारले ते. चला आईची भाजी झाली आहे चिरून, आता करत आहे लसूण सोलत आहे आणि त्याच्यानंतर आता काय घेते काय माहिती, आता काय करते आपण बघूया आता एक एक काय करते ते. इकड
बघू बाई, पाऊस नसला तर.
इकडं लसूण काढलाय आणि आता मिरच्या चिरून घेते. ही कधीची वेळ आहे का का सांग बरं?
हे करायला आलो होता.
आणि मग भंडारदऱ्याला कोणती होती
जुनी होती घेतली ते पात, ते पात आहे हे फळी बदलून घेतली ती.
ती गेली? हा मग तेच म्हटलं ना, पात मला तेच जुनं वाटत आहे.
मला सुरीने जमत नाही बाई.
हां पहिल्यापासून आम्ही ही वेळी वापरले, फक्त याचं पातं आहे ना हे जुनं आहे, म्हणजे आमच्या आम्ही जे वापरत होतो तेव्हा फक्त ते जे आहेत ना ते लाकूड ते हां फळी ते खराब झाली, ते बदलून घेतलेले.
फळी.
आणि ते कोणाकडनं घेतलं बदलून?
बाबा.
हां का. चला अगदी सिंपल साधी अशी रेसिपी आहे, खूप अवघड नाही आहे. तर इकडं शेपू ही जी एक जुडी आहे तिने चिरून घेतली, पण आधी धुवायला लागत होती मग चिरायला लागत होती, पण तिला ती पहिल्यापासून अशीच सवय, तर तिला असं असं वाटतं की ते काय असं ते. आणि आणि इकडं मिरच्या घेतलेल्या आहे, म्हणजे एक जोडीला किती मिरच्या, तर चार मिरच्या चिरून घेतलेल्या आहे. आणि ही जवळ आहे दहा बारा लसणाच्या पाकळ्या. आणि ह्या इकडं घेतलं आहे ही आहे मुगाची डाळ. आता ते कढई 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 ठेवली, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे. आता तू बोलायचं पुढं, बोल. तशी स नाही अजिबात सवय होणार नाही. ये चांगलं ते चांगलं म्हणून त्याचं गुणगान कर.
अगं भाजी सगळ्यांनाच माहीत असते.
थांब, आता भाजी माहिती असती पण बोलायचं. आता याच्यामध्ये आपण मिरच्या टाकू. या बोल ना.
ना तापू दे ना. लसूण टाकला येतं.
तेल तापलेलं आहे, आता लसूण टाकलेलं आहे. थांबा, थांब थांब, नको लगेच तेल, अजून तापलंच नाही तेल.
त्याच्यानंतर
थांब. मस्तपैकी लसूण हा जो आहे हा कसा भाजा कसा तळायचा आहे?
एकदम गुलाबी.
गुलाबी रंगावर.
बोल ना.
आता हा जो लसूण आहे हा गुलाबी रंगावर तळून घ्यायचा आहे. मी इतक्या दिवसापासून बोलत आहे, तुला सवय झाली पाहिजे.
जाऊ दे, मला काय करायचं.
हम्म काय करायचं म्हणजे? हा हे का घेतलं काढलं?
हे जिरे टाकायचे
भाजीला जिरे टाकता?
फोडणीला.
टाकते
टाकते मी, टाकते.
तू टाकते? मला नाही कधी पाण्यात आलं जिरे.
तू बघशील तेव्हा. आता त्याच्यानंतर मिरची.
आता आता ह्या ज्या मिरच्या आहे ह्या सुद्धा तळून घ्यायच्या आहे चांगल्या. हा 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 ऊन कसं भारी आलंय बघा, मस्तपैकी असं छान. याच्यामध्ये आता श्रावण महिना सुरू झालाय ना,
त्याच्यानंतर भाजी,
यानंतर टाकायचं आहे शेपूची भाजी. निथळून घेतली ती. आता चवीपुरता मीठ टाकायचं आहे. आणि हे जे घेतलेलं आहे आता ही मुगाची डाळ त्यामध्ये टाकून द्यायची.
मुगाची डाळ
यामध्ये हरभरा डाळ पण टाकतात है की नाही?
टाकते, पण मला नाही आवडत.
हां, हरभरा डाळ कसं पित्त होतं ना, मग ती पित्त जे होतं त्या गोष्टी नाही टाकत, त्याच्याऐवजी मुगाची डाळ टाकते ती. आणि मी शेपूची भाजी वावरामध्ये आपण केली होती, तिथून शेपूची भाजी शेपूची भाजी आणली होती आणि त्याच्यामध्ये सिक्रेट पदार्थ टाकला होता हरभऱ्याची डाळ. हरभऱ्याची डाळ टाकून सुद्धा खूप छान होते. पण आता हिला कसं पित्ताचा त्रास आहे, पित्ताचा त्रास मग
नाही ग, तिला अशी जाड जाड खायला.
दाताखाली.
ती का टाकत नाही तर हरभऱ्याची डाळ टाकली ना काय होतं, टसटस लागतं. <laughs> त्यामुळं ही जी मुगाची डाळ आहे ना अगदी याच्यामध्ये मिक्स होऊन जाते, म्हणजे अगदी छानपैकी शिजून जाते. त्याच्यामुळे मुगाची डाळ टाकते ही. चला आता ही भाजी टाकलेली आहे आणि आता ही शिजत आहे. आता या याच्यावर टाक ठेवणार आहे, झाकण ठेवणार आहे ना.
नाही ठेवलं तर
हम्म. आणि किती मिनिटामध्ये होती बरं ही भाजी सांग बरं,
चांगली जर होऊन द्यायची असेल पंधरा पंधरा मिनटं पंधरा ते
इकडं बघून बोलायचं. पंधरा मिनिटामध्ये ही भाजी होती. काय बोलती, मी तर दहा मिनिटं नाही झाले मला. भाजी झाली आहे मस्तपैकी छान. मुगाची डाळ शिजली की भाजी झाली. आणि तसं ती आता काय करते ग,
करते दुसरे काहीतरी भाजी.
कोणती भाजी बनवणार आहे आता?
श्रीखंड.
खंड. श्रीखंड म्हणजे आमच्या भाषेमध्ये आहे पिठलं. हां बरोबर. पहिल्यांदा ना लहानपणी ना आई म्हणायची, आम्ही विचारलं का काय काय ब बनवणार आहे श्रीखंड, आम्हाला खरंच वाटायचं गोड गोड श्रीखंड असं, खूप आनंद जायचं. पण जेव्हा ते पिठलं बघायचं तर अरे छान हे पिठलं होय, याला श्रीखंड असे नाव आहे. जसं आता शिंगोळी जे आहे ना त्याला जिलेबी म्हणायची, तर आम्हाला खरं खरं वाटायची ती गोड जिलेबी. मग नंतर कळायचं आ शेंगोळ्याची भाजी, त्याला शेवंती पण म्हणतात. आणि पिठलं म्हणजे आता झुणका, आपलं महाराष्ट्रातलं झुणका भाकर.
ते शेंगोळे म्हणायचे.
पण लहानपणी काय ते गोड गोडच खायला खूप आवडायचं. तर अशा पद्धतीने ही भाजी झालेली आहे शेपूची भाजी. आणि आता ती बनवणार आहे तसं बनवणार आहे पिठलं. आता मी जाते घरी, तिचा सगळा स्वयंपाक होईल, पण माझं राहिलं आहे धुणं राहिलं आहे, बाकीची कामं राहिले, तर ते पण करून घेते. आणि आता किती वाजले, सव्वा नऊ पण नाही वाजले. आणि तिला भाजी मी लवकर करायला लावली. तर चला, काकांनी आणला पेपर, रोज जातात गावात आणि पेपर घेऊन येतात. चला आता आजचं वातावरण कसं आहे, आजचं वातावरण पावसाचं दिसतंय, आभाळ आहे, ऊन पण पडतं. मग अशी चक्क ऊन आलं होतं. श्रावण महिना म्हटल्यानंतर ऊन पाऊस हा खेळ चालूच असतो. रिमझिम पावसाची सुरुवात, श्रावण मासामधला पाऊस.
उघडला जाईन, पुन्हा येईन, मध्येच ऊन दाखवीन असा हा पाऊस. संध्याकाळची वेळ आणि म्हणजे जवळजवळ आता किती वाजले असतील, सहा वाजून साडेसहा वाजलेले. आणि सहा वाजता हे पारिजातकाची फुलं उमललेली आहे. या साईडला सुद्धा मस्तपैकी पूर्ण फुलांनी असं लगडून जाणार आहे. अजून तर येतील ते भरपूर, अजून भरपूर येतील हे फुलं.